जत तालुक्याचा स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्ट नाही आणि पंधरा ऑगस्टला जत तालुक्याला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. तर भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर तब्बल सात महिन्यांनी जत तालुक्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर जत तालुक्याला नेमकं स्वातंत्र्य कोणत्या दिवशी मिळालं, स्वातंत्र्याची नेमकी प्रक्रिया कशी झाली आणि पंधरा ऑगस्टलाच जत हे भारताच्या संघराज्यामध्ये का विलीन झालं नाही, तर ही अत्यंत रंजक अशी माहिती आहे. म्हणजे खरं वास्तविक आज हा व्हिडिओ करण्याचा माझा मूड नाही आहे, वेगळ्याच टेन्शनमध्ये गेल्या पंधरा वीस दिवसापासून मी आहे.
वैभवशाली आपलं जत, वैभवशाली आपलं जत, वैभवशाली आपलं जत.
मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. उद्या पंधरा ऑगस्ट संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहानं भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. मात्र जत तालुक्याचा स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्ट नाही आणि पंधरा ऑगस्टला जत तालुक्याला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. तर भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर तब्बल सात महिन्यांनी जत तालुक्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि जत तालुक्याचा स्वातंत्र्य दिन हा वेगळा आहे. परंतु की जवळजवळ दोनशे ते दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि संपूर्ण देशभरामध्ये त्यामुळं हा एक राष्ट्रीय सण म्हणून स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. मात्र जत तालुक्याला नेमकं स्वातंत्र्य कोणत्या दिवशी मिळालं, स्वातंत्र्याची नेमकी प्रक्रिया कशी झाली आणि पंधरा ऑगस्टलाच जत हे भारताच्या संघराज्यामध्ये का विलीन झालं नाही आणि तब्बल सात महिने या बा जत तालुक्याला स्वातंत्र्याची फळं चाकण्यासाठी विलंब का झाला, ही सर्व प्रक्रिया का झाली आणि कशा पद्धतीनं कुणाकडून कुणाकडं कशा पद्धतीनं जत तालुक्याचा प्रशासनाचा कार्यभार दिला गेला, तर ही अत्यंत रंजक अशी माहिती आहे की मी पण गेल्या काही दिवसापासून या सर्व गोष्टींचा अभ्यास करतो आहे आणि आपल्यांना या सर्व गोष्टीचं ज्ञान व्हावं म्हणून हा विषय मांडायचा होता. म्हणजे खरं वास्तविक आज हा व्हिडिओ करण्याचा माझा मूड नाही आहे, वेगळ्याच टेन्शनमध्ये गेल्या पंधरा वीस दिवसापासून मी आहे. परंतु उद्या पंधरा ऑगस्टचा स्वतंत्र दिवस आहे आणि ही माहिती कुठंतरी आपल्याला आजच देणं गरजेचं आहे, म्हणून मी थोडासा त्याच्यामधून वेळ काढलेला आहे आणि आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे.
तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की जत राज्यावरती गेले तीनशे साडेतीनशे वर्ष हे जतच्या डफळे घराण्याचं राज्य होतं. म्हणजे जत हा एका राजाच्या आधिपत्याखालचा भाग होता. काही काळ आदिलशहाकडं, काही काळ मोगलांच्याकडं आणि जरी ब्रिटिशांची सत्ता भारत देशावरती असली तरी जत तालुक्यावर मात्र आधिपत्य हे जतच्या डफळे संस्थांचं होतं. जतचे शेवटचे राजे राजा श्रीमंत विजयसिंह रामराव डफळे, लेफ्टनंट कमांडर, तर हे या सर्व शा कार्यभार पाहत होते. की ब्रिटिशाच्या जुलमी सत्तेपासून संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाला आणि भारताचं ब्रिटिशांच्या सत्तेच्या म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य गेलं आणि स्वतंत्र भारताचं संघराज्य निर्माण झालं. तर तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. मात्र की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा जत तालुक्याचा स्वातंत्र्य दिन नाही आहे. हे जतला स्वातंत्र्य हे त्यानंतर जवळजवळ सात महिन्यांनी मिळालेलं आहे. तर याबाबत असं झालं की जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला तर त्यावेळचे जे अनेक संस्थानिक होते, राजे होते, तर ह्या सर्व राजांनी एकत्रित येऊन हालचाली सुरू केला की आपण लोकशाही प्रणालीमध्ये गेल्यानंतर स्वतंत्र भारताची जी स्वतंत्र भारताची आपण लोकशाही प्रणाली स्वीकारल्यानंतर आपलं राजेशाही धोक्यात येईल, आपले अस्तित्व संपेल आणि अनेक अशा ज्या गोष्टी होत्या, आपलं हे संपूर्ण राजेपद जाईल. तर या भीतीपोटी अनेक संस्थानांनी स्वतंत्र भारताची जी नवीन व्यवस्था निर्माण झाली होती त्याच्यासाठी विरोध हे केला. आणि आपले दक्षिणेतले म्हणजे महाराष्ट्रातले दक्षिण भागातले आणि कर्नाटकातले अनेक जी मंडळी होती तर ह्या सर्व मंडळींनी सुद्धा हे एक संपूर्ण संस्थानिकांचं एक मंडळ स्थापन केलं आणि अशा हालचाली सुरू केल्या की एक स्वतंत्रपणे आपलं वेगळं अस्तित्व असावं, तर यासाठी प्रयत्न सुरू झाले. आणि एकीकडं हे सर्व प्रयत्न सुरू असताना तत्कालीन जे काँग्रेसचे नेते होते आणि अन्य जे तत्कालीन जी शासन व्यवस्थेतली जी मंडळी होती त्यांनी मात्र या संपूर्ण राजे लोकांशी चर्चा, वार्ता, विलाप सर्व सुरू केला आणि त्यांनी स्वतंत्र न राहता की भारतीय गणराज्यामध्ये त्यांनी यावं आणि स्वतंत्र भारताचं अस्तित्व स्वीकारावं अशा पद्धतीचे प्रयत्न सुरू झाले. आणि जतच्या संस्थानिकांना एकीकडं अन्य संस्थानिक राजेमंडळी यांच्याकडून दबाव होता, तर एकीकडं शासनाकडून, नवीन होऊ घातलेल्या शासनाकडून दबाव होता. तर त्यामुळं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला की जत संस्थांचं विलिनीकरण होऊन की जत तालुका हा भारतीय गणराज्यामध्ये जाऊ शकला नाही. तर ही प्रक्रिया अनेक दिवसापासून सुरू होती, अनेक चर्चा सुरू होत्या, वाद विवाद संवाद सुरू होते आणि त्यामुळं ही प्रक्रिया थोडीशी लांबत होते. तर त्यावेळचे जतचे जे शासक होते की राजा श्रीमंत विजयसिंह रामराव डफळे हे स्वतंत्र भारतामध्ये नंतर पुन्हा खासदार झाले, आमदार हे दोन वेळा आमदार हे झाले, की एक महान व्यक्तिमत्व होतं आणि ब्रिटिश काळामध्ये सुद्धा ते लेफ्टनंट कमांडर या अत्यंत मानाच्या अशा पदावरती होते. तर राजेसाहेबांच्या वरती की खूप दबाव होता की दोन्ही बाजूने दबाव होता. तर मात्र त्यांनी ही त्यांची ओढ ही स्वतंत्र भारतामध्ये की जतला विलीन करायचं, तर या मताशी ते ठाम होते आणि अनेक चर्चा विचारविनिमय झाले. आणि त्यानंतर की जतला आठ मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा जो दिवस आहे, तर या दिवशी जतची जी छत्रीबाग आहे, आपलं जे ऐतिहासिक स्थळ आहे, तर या छत्रीबागेमध्ये श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांनी एक प्रजा परिषद बोलवली आणि अनेक महत्त्वाची महत्त्वाची मंडळी आली. त्याच्यामध्ये सर्व महत्त्वाची जी त्यावेळची जी हे कारभार राज्याचा अनेक गावचा कारभार पाहणारी जी प्रमुख मंडळी होती, तर मंत्रिमंडळ जे आहे, जत संस्थांचं मंत्रिमंडळ आहे, हे सर्व मंत्रिमंडळ, सर्व सरदार, सेनापती आणि अन्य पदाधिकारी यांनाही बोलवण्यात आलं होतं. आणि या दिवशी तर या प्रजा परिषदेमध्ये अनेक चर्चा झाल्या आणि या चर्चेमधून की जत संस्थांचं विलिनीकरण होऊन आपल्या स्वतंत्र भारतामध्ये की जत संस्थान विलीन करायचं आणि लोकशाही प्रक्रिया, भारत देशाची प्रक्रिया ही स्वीकारायची असा अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला. आणि तो सुवर्ण दिवस होता आठ मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि जत तालुक्याचा तो स्वातंत्र्य दिन आहे. तर त्यावेळी की जतचे जे त्यावेळचे शासक लेफ्टनंट कमांडर राजा श्रीमंत विजयसिंह रामराव डफळे यांच्या वतीनं सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी एक करार झाला आहे आणि या करारामध्ये अनेक शर्ती आणि अटी ह्या झालेल्या आहेत आणि त्या कराराचं चार्जशीट आहे. तर ते काय चार्जशीट आहे आणि कुणी कुणाकडं कसं हे हस्तांतरित केलं त्याबाबतचा हा दस्तऐवज आहे लेखी. तर त्याच्यामध्ये काय माहिती आहे मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगणार आहे. तर वरती चार्जशीट असं म्हणलेलं आहे, जत राज्याचे शासक लेफ्टनंट कमांडर राजा श्रीमंत विजयसिंह रामराव डफळे यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या नावाने मी D N Pradhan B A L L B Jat राज्याचे दिवाण याद्वारे भारताच्या अधिपत्याचे गव्हर्नर जनरल आणि जत राज्याचे शासक यांच्यातील करारात दिलेल्या अटी आणि शर्तीवर जत राज्याच्या प्रशासनाचा कार्यभार आठ मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारताच्या अधिपत्याचे सरकारच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी S N Ghatge B A L L B यांना सोपवत आहे. जत राज्याचे दिवाण तीन सॉरी आठ तीन अठ्ठेचाळीस. आणि या करारानुसार की जत राज्य हे महाराष्ट्रामध्ये त्यांचं त्यावेळचं जे मुंबई जे राज्य होतं तर ह्या मुंबई प्रदेशामध्ये जतचं विलिनीकरण झालेलं आहे. आणि त्यानंतर हे झाल्यानंतर की सोलापूरचे जिल्हाधिकारी आहे तर त्यांचा त्याच्यामध्ये आदेश आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबई सरकारच्या आदेशानुसार आणि भारत सरकारच्या वतीने मी S A Ghatge B A L L B सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी याद्वारे आठ मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जत राज्याच्या शासना शासकाच्या वतीने जत राज्याचे दिवाण D N Pradhan B A L L B यांच्याकडून जत राज्याच्या प्रशासनाचा कार्यभार स्वीकारत आहे. म्हणजे हे सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आपण हा कार्यभार स्वीकारत असल्याचं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं की जत राज्याचा जो जत तालुक्याचा जो स्वातंत्र्य दिन आहे तो आठ मार्च हा आहे. त्यामुळं पंधरा ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे तो तर आपण सर्वांनी साजरा केलेलाच पा केलाच पाहिजे, कारण त्या दिवशी आपला देश ब्रिटिशांच्या जुलमी सत्तेमधून आपला देश स्वतंत्र झालेला आहे आणि आपलं सुवर्ण पर्व सुरू झालेलं आहे. मात्र जतचा स्वातंत्र्य दिन हा आठ मार्च आहे आणि आठ मार्चचा हा स्वातंत्र्य दिनसुद्धा जतच्या शासनाच्या वतीनं, जतच्या जनतेच्या वतीनं कुठंतरी साजरा करणं आवश्यक आहे, कारण आपण आठ मार्चला जागतिक महिला दिन असतो आणि त्यामुळं सर्वत्र हा दिन साजरा होतोच. तर त्याच्यामध्ये आणखीन एका दिनाची त्यामुळं भर पडलेली आहे. आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली तर ते आपण जरूर सांगा सांगा आणि त्याच्यामध्ये आणखीन पण काही दुरुस्ती आणि माहिती अपडेट करायची असेल तर मी जरूर करतो. आपले Jay Bharat News सर्वांनी पहा, सर्व सबस्क्राईब करावं आणि आपले निश्चित आपलं मत काय, कशी वाटली माहिती तर ते आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. आपली रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.